सिन्नर तालुक्यातील मौजे दापूर येथे श्री क्षेत्र मोठे बाबा यांची भव्य मिरवणूक पार पडली. दिनांक 2 मार्च 2024 रोजी भव्य संदल मिरवणूक पार पडली. यावेळी आलेल्या भाविकांनी मोठे बाबा यांना चादर चढवली. 3 मार्च रोजी सायंकाळी 8 ते 10 बक्षुभाई sangamner यांच्या वतीनं शोभेची दारू उडवण्यात आली. रात्री 10 वाजता मंगला बनसोडे यांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. दिनांक 4 मार्च रोजी सकाळी 9 ते 11 हजेरीचा कार्यक्रम तर दुपारी 4 वाजता भव्य अशी कुस्त्यांची दंगल पार पडली. या यात्रेमध्ये लहान मुलांचे खेळणे, खाऊची दुकानं, रहाट पाळणे, कटलरी, स्टेशनरी, थंड पेय, चायनीज खाद्यपदार्थ अशा अनेक व्यावसायिकांनी यात्रेत आपली दुकानं थाटली. यात्रेसाठी मुंबई येथे वास्तव्याला असणारी भाविक ही नवसपूर्तीसाठी दरवर्षी येत असतात. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या परिसरातील गावातील भाविकही दर्शनासाठी दापूर येथे गर्दी करतात. यात्रेमध्ये 50 ते 60 लाखांची आर्थिक उलाढाल होत असल्याची माहितीही स्थानिकांकडून देण्यात येते. दापूर येथील मोठे बाबा यात्रेसाठी दापूर गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सोसायटी चेअरमन व सदस्य, यात्रा कमिटी, तरुण मित्रमंडळ दापूर या सर्वांनी मोठ्या प्रमाणात भाग घेऊन ही यात्रा यशस्वीपणे पार पाडली. यात्रेमध्ये वावी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला. गावातील तरुण तडफदार यात्रा कमिटी तरुणांचं यशस्वीरित्या काम पार पाडल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं अभिनंदन करून आभार मानण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सिन्नर तालुक्यातील मौजे दापूर येथे श्री क्षेत्र मोठे बाबा यांची भव्य अशी संदल यात्रा मिरवणूक विविध कार्यक्रमांनी पार पडली.
मुंबईचे तेही या देखील या यात्रेला नवसासाठी इथे येत असतात. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत उपस्थित यात्रेकरून तिसऱ्या दिवशी तसेच दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळेला तमाशा कलाकार येत असतात. मंगला बनसोडे यांचा रात्री तमाशाचा कार्यक्रम झाला सालाबादप्रमाणे. त्याचप्रमाणे आजचा दिवस असा आहे का आज कुस्त्यांचं कडं नामांकित असे पैलवान महाराष्ट्रातून ह्या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. त्यांना योग्य असा इनाम दिला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये मंगला बनसोडे हे या ठिकाणी यात्रा रात्रीची हजेरी, रात्रीची त्यांची कला दाखवल्यानंतर सकाळी सर्व ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम पार पडत असतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दापूरचे ग्रामदैवत सर्व लोकांचे श्रद्धास्थान श्री मोठे बाबा यांचा यात्रोत्सव या ठिकाणी अतिशय आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये साजरा होत आहे. या यात्रोत्सवामध्ये पहिल्या दिवशी देवाची संदील मिरवणूक, त्यानंतर मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा मंडळ, तसेच महाराष्ट्रातील नामवंत कुस्तीपटूंच्या पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी आयोजित केलेल्या जातात. आणि दापूर आणि पंचक्रोशीतील सर्व स्तरातील लोक या यात्रेचा 3 दिवस प्रचंड असा आनंद घेत आहे.
दरवर्षी सालाबादप्रमाणे आमच्या मोठ्या बाबाची यात्रा फार मोठी लाखो संख्येनं भाविक भक्त इथं उपस्थित राहतात. आमचे 8, 10, 15 दिवसापासून आमचे तरुण तडफदार सगळे तरुण मित्रमंडळ सर्व फिरत होते. सर्व त्याने एकदम व्यवस्थित नियोजन केलं आणि त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे. आणि तसेच काल रात्री मंगला बनसडकर पुणेकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ एकदम व्यवस्थित थाटामाटात रात्री पार पडले. सकाळी हजऱ्याचा कार्यक्रम झाला आणि आत्ता 4 वाजता कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि यात्रा बी भरपूर भरलेली आहे आणि व्यवस्थित पार पडले आहे. आणि दोन्ही समाज, मुस्लिम समाज आणि आमचा वंजारी समाज, सर्व समाज एकत्र येऊन हा उत्सव पार पाडित आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहन काकड, दापूर. दापूरचं ग्रामदैवत मोठे बाबा हे इतिहासकालीन ग्रामदैवत आहे आणि याचा यात्रा महोत्सव मार्गशीर्ष वद्य षष्टी, सप्तमी आणि अष्टमी असा 3 दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. हे ग्रामदैवत अनेकांना अनेकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करीत असतं. या ग्रामदैवताच्या यात्रेच्या निमित्ताने अनेक भाविक बंधू आणि भगिनी या देवाला मोठा नवस असं करत असतात आणि त्या नवसाची परतफेड यात्रेच्या दिवशी लोटांगण घालून, कुणी पेढे वाढून, कुणी अनेक प्रकारचा नैवेद्य देऊन, भात गोड भाताचा नैवेद्य देऊन आणि या ठिकाणी यात्रा उत्सव साजरा करीत असतात. यात्रेचा कार्यक्रम हा पहिल्या दिवशी संधिलानं सुरू होतो. रात्रीच्या वेळेला या गावातील या मूर्तीचं संधील हा कार्यक्रम संधिलाचा गावातून मिरवणूक काढून या ठिकाणी पहिल्या दिवशी संधिलाचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी या गावामध्ये टांग्यांच्या शर्यतीचा पारंपरिक कार्यक्रम होत असतो आणि
टांगे कट करू.
टांग्याच्या कटकाचं काही काम नाही.
हा, बरोबर, ठीक आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपले ग्रामदैवत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं आपलं मोठे बाबा ग्रामदैवत याचे गेल्या 2 दिवसापासून मोठ्या थाटामाटात हा यात्रा उत्सव संपन्न होत आहे. देवाची मानमनता झाल्याच्या नंतर काल महाराष्ट्रातील लोकनाट्य तमाशा, नामवंत लोकनाट्य तमाशा मंगलाताई बनसोडे करवडीकर व त्यांचे चिरंजीव नितीन कुमार बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्य असा तमाशा झाला. मोठ्या बाबा यात्रानिमित्त आपल्या परिसरातून जे व्यवसायासाठी बाहेर गावी जात असतात ते आपल्या गावच्या यात्रेसाठी किंवा नवस्फूर्तीसाठी हे 2 दिवस आपल्या गावात येत असतात. आपला मोठ्या बाबा ग्रामदैवत हे नवसाला पावणारं दैवत आहे. तर या नवसाला पावणाऱ्या दैवतामुळं आपल्या गावात बाहेर गेलेले सर्वच नागरिक इथं दर्शनासाठी येत असतात. त्यामुळं आलेल्या सर्व नागरिकांचं या दापूर गावच्या वतीनं, दापूर यात्रा कमिटीच्या वतीनं व दापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो.
आपल्या दापूर गावातील ग्रामदैवत मोठे बाबा यांची 2 दिवसापासून यात्रेला सुरुवात झालेली आहे. 2 तारखेला संदल मिरवणुकीने यात्रेची सुरुवात झाली. संदल मिरवणूक अतिशय शांततेत, कुठल्याही प्रकारचं विघ्न न येता शांततेत मिरवणूक पार पडली. त्यानंतर काल 3 तारखेला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कलावंत मंगला बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित केला होता. त्या तमाशाला गावातील आणि परिसरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शांततेत तमाशा संपन्न झाला. आज यात्रेची सांगता होत आहे. आज शेवटचा दिवस आहे. भव्य अशी कुस्त्यांची दंगल आयोजित केलेली आहे. तसंच या यात्रेसाठी मेहनत घेणाऱ्या दापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष आणि विशेषतः तरुण यात्रा कमिटी यांचे मी जाहीर आभार मानतो. आभार यासाठी की त्यांनी प्रचंड मेहनत घेत ही यात्रा निर्विघ्नपणे पार पाडलेली आहे. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.